नमस्कार. चहा केला, नेऊन दिला, दुधाने भरले कप आणि रावांसाठी केले मी 5 वर्ष तप. केळीचं पान टरटर फाटतं आणि ह्यांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतं. कामाला आहेत हे भारताच्या बाहेर आणि रावांसाठी सोडून आले मी माहेर. महाराष्ट्रात असावे मराठी भाषेचे वर्चस्व आणि राव आहेत माझे सर्वस्व. नीलनभाच्या तबकात नक्षत्राचा हार आणि रावांचा स्वभाव आहे फारच उदार. संतांच्या अभंगात आहे अमृतवाणी माझी आणि पत्नीचे नाव म्हणते मधुर गाणी. अलीबाबाने गुफा उघडली म्हणून खुलजा सिमसिम आणि हिचं नाव घेतो आता पडतोय पाऊस रिमझिम. जन्मात एक झाली ही प्रीत भेट, राव मला सात जन्मी तुमचीच पत्नी ठेवा. सासू सासऱ्यांनी काम केले एका पुण्याचे आणि रावांना दान दिले मला जन्माचे. कोणीतरी आठवण काढत होते म्हणून मी शिंकले आणि रावांचे मन मी पहिल्याच भेटीत जिंकले. पर्जन्याच्या दृष्टीने सृष्टी होती हिरवीगार आणि रावांच्या नावाने घालते मंगळसूत्राचा हार. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर आणि यांनी केला मला सौभाग्याचा आहेर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.